नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना भरपूर कापसावरचे जे रोग आहेत, रसशोषक कीटक असतील किंवा बोंडाळी असेल, अमेरिकन बोंडाळी असेल, सर्व प्रकारचे आळे असेल, ह्या इतका त्रास देते की शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये दहा ते पन्नास टक्क्याची घट तर तिथे येतच येते आणि बाजारामध्ये एवढे महागडे खतं येतं, रिझल्ट येत नाही. जरी कीटकनाशक फवारलं तरी दहा दिवसांनी पुन्हा मावा येतो, पुन्हा किडी येते, पुन्हा तुडतुडे येतात. हा सगळा प्रॉब्लेम शेतकऱ्याला येतोय आणि मार्केटमध्ये कोणतं कीटकनाशक चांगलं आहे हे त्यांना कळत नाही. दुकानदार गेल्यानंतर एकाच ब्रँडचं देतो, हे फवारा हे फवारा, आणि शेतकरी ते सरळच वापस चालतात आणि कीटक जे असतात ते त्याला दाद देत नाहीत. म्हणजे काय होतं, सेम घटकाचे कीटक चालू आहे सगळे वापरण्याला, म्हणजे एकाच प्रकारची फवारणी शेतकरी डबल डबल घेतो आणि रिझल्ट येत नाही. मित्रांनो, कापूस हा पन्नास दिवसाच्या नंतर सगळ्यात भारी आणि अतिशय प्रभावी असं कीटकनाशक कोणतं आहे तर बाजारामध्ये मित्रांनो Fmc कंपनीचं Benevia म्हणून एक नवीन प्रकारचं कीटकनाशक आले आणि हे नवीन तंत्रज्ञानाने आले. याचा रिझल्ट कसा आहे आणि हे कसं वापरायचं याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. मित्रांनो, कापसामध्ये शंभर प्रकारचे जे असतात कीटक असतात किंवा आळ्या असतात, याच्यावर सगळ्यावर आळ्यावर तुम्हाला एकच प्रकारचे कीटकनाशक बाजारामध्ये मिळणार नाही. आणि जरी भेटलं, समजा ॲम्प्लिगो असेल, अलिका असेल, यांनी सुद्धा प परिणाम हा कमी होतो. म्हणजे कीटक मारतात पण आळीवर एवढा प्रादुर्भाव त्याचा होत नाही. तुम्हाला पांढरी माशी असेल, तुमचे तुडतुडे असेल, मावा असेल किंवा रस शोषणारे कीटक असतील, फुलकिडे असणारी आळी असेल, अमेरिकन बोंडाळी असेल, गुलाबी बोंडाळी असेल, सर्व प्रकारची आळी ही Fmc कंपनीच्या बेनिवाने जाणार आहे. हेच का मित्रांनो मित्रांनो कीटकनाशक घ्यायचे तुम्हाला. याच्यामध्ये जे घटक आहे मित्रांनो, याचा जो घटक आहे सायनेट्रिपॉल दहा पॉईंट सव्वीस टक्के डब्ल्यू डब्ल्यू ओडी फॉर्ममध्ये येतं. ओडी फॉर्मेशन आहे, म्हणजे हे फॉर्मेशन तुम्हाला एकाही दुसऱ्या कीटकनाशकामध्ये भेटणार नाही. याचा रिझल्ट असा आहे की हे जर फवारल्यानंतर तुमच्या कापसावरची जितके पण कीटक आहेत, पानामागं लपलेले असू द्यात, पानातले असू द्यात आणि मुळातले असू द्यात, सगळे काही मारणार आहेत. असं नाही की ह्याने एकच जाणार आहे किंवा एकच प्रकारची आळी मारणार आहे, एकच प्रकारचे कीटक मारणार आहे. आणि हे थोडंसं महागडे, पण याचा रिझल्ट हा पंधरा दिवसाच्या पुढं सुद्धा पिकावर राहतो. आज फवारल्यापासून वीस दिवसापर्यंत हे राहतं आणि एकमेव आहे. मी हे शेतकऱ्यांना शिफारस कधी करतो मित्रांनो, तुमचं पीक कापसाचं हे पन्नास दिवसाच्या पुढं झालं म्हणजे तिसऱ्या फवारणीपासून तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालतं कापसाला. फक्त लवकर काय वापरू नका. सुरुवातीलाच जर तुम्ही एवढ्या भारी फवारच वापरताल तर नंतर भविष्यामध्ये येणार जी गुलाबी बोंडाळी तिला दुसरे कीटकनाशक दाद देत नाही. हे आपल्याला खास आहे, एकदम बोंडाळीसाठी सुद्धा खास आहे आणि तुमची कीटक सुद्धा खास आहे. फक्त हे मारायचं कधी पन्नास दिवसाच्या पुढं. आता याच्याबद्दल जरा डिटेलमध्ये तुम्हाला मी माहिती सांगतो. आता मित्रांनो, हे सिस्टमॅटिक सुद्धा आहे आणि कॉन्टॅक्ट सुद्धा आहे, म्हणजे पानातलं सुद्धा कीटक मारणार आहे आणि मुळातले आणि झाडाचे आतले सुद्धा कीटक मारणार आहे. दोन्ही प्रकारचे आंतरप्रभावी आहे आणि स्पर्शजन्य सुद्धा आहे. म्हणून हे कीटकनाशक दोन्ही प्रकारचं आहे आणि हेच वापरायचं, दुसरं घ्यायचं नाही. दुकानदार जरी तुम्हाला म्हणला तुम्ही ॲम्प्लिक घ्या, अलिका घ्या, उलाला घ्या किंवा आर्गाईल आहे, अजून भरपूर आहेत भारी भारी कीटकनाशक, हे घ्यायची नाहीत. ह्याच्यापेक्षा भारी रिझल्ट हे देते. तिसऱ्या फवारणीसाठी कापसात सांगायला लागलो मी. त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये जे कंटेंट आहे ते तुला तुम्हाला सांगितलं मी. आता ह्यांनी आळी, सर्व प्रकारची आळी जाणार आहे, तुडतुड जाणार आहे, मावा जाणार आहे, तुमचा एक सुद्धा घटक राहणार नाही. त्यामुळे आळीचा आणि thrips चा जो विषय तो शेतकऱ्यांचा दूर होणार ह्या कीटकनाशकांनी.
फुलाचा कालावधीमध्ये वापरायचे फक्त, म्हणजे पन्नास दिवसाच्या पुढे वापरायचे तुम्हाला, चाळीस ते पन्नास दिवसानंतर, एवढी मात्र काळजी घ्या. ही तिसऱ्या फवारणीमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे तिसरी फवारणी सांगत नाही, फक्त कीटकनाशकच सांगतोय, कारण काही शेतकऱ्यांची लागवड जरा लवकर आहे कापसाची, आमच्या इकडे उशिरा लागवड होते. जे लवकर लागवड करतात त्यांना आता जर कीटकनाशकाचं वाटलं तर हे कीटकनाशक घ्यायचं आहे, त्यांनी बिनधास्त घ्यायचं आहे, काही काळजी नाही. डोस किती वापरायचा याचं जर तुम्हाला सांगतो मी, फार महागडे आहे मित्रांनो, म्हणजे चौदाशे रुपयाला मला हे भेटलं एकशे ऐंशी एम एल. तुमच्या इकडं ह्याची आता ह्याच्यावर मार्केट प्राईस जी आहे ती एकवीसशे एकवीस रुपये, म्हणजे एकवीसशे रुपयाची किंमत आहे, मूळ किंमत ह्याच्या बॉक्सवर. पण तुम्हाला बाजारामध्ये हे भेटेल मित्रांनो चौदाशे रुपयाला मला भेटले. हे क्वांटिटी एकशे ऐंशी एम एल, हे दोन एकरसाठी वापरण्यात येते. म्हणजे जवळजवळ तुम्हाला याच्यामध्ये पंप होतील एक वीस एक अठरा पंप होतील, दहा एम एल जरी टाकलं तुम्ही प्रतिपंपाला. प्रमाण किती ठेवायचं आहे, जर वीस लिटरचा पंप असेल तर तुम्ही दहा एम एल ठेवायचे आणि एकरमध्ये पंप तुमच्या सोयीनुसार तुम्ही चार करा किंवा सहा करा, आठ करा, पण हे दोन एकरसाठी पुरेसं आहे, जास्त काही नाही, अडचण नाही. म्हणजे तुमच्या इकडं जर ठोक बाजारात जर गेला तर तेराशे रुपयाला सुद्धा भेटून जाईल. रिझल्ट अतिशय खास आहे. आता हे जमतं कशा कशासोबत, तुम्ही टॉनिक घ्या कुठल्या प्रकारचं त्याला जमतं, बुरशीनाशक असेल सोबत तरी जमतं, तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूट्रन जरी फवारणी दिली असाल तरी जमतं. ही नवीन टेक्नॉलॉजी आणि ही तुम्हाला कुठल्याच दुसऱ्या कंपनीच्या घटकामध्ये भेटणार नाही. हे फक्त Fmc कंपनीचं Benevia आहे आणि हे खासन खास कापसासाठीच बनवले. तसं तर हे म्हणजे इतर भाजीपाला पिकाला वापरतात, पण ज्यांनी वापरले कापसावर त्यांना वापरा. आपण मागच्या वर्षी याचा प्रयोग केला होता, ह्या वर्षी आपण दुसऱ्या वेळेस आता वापरणार आहेत. आणि हे मला तर परवडले, तुम्ही सुद्धा वापरा. काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला उत्तर देईल. आप तसं तर आपण प्रत्येकालाच उत्तर देतो, कसली तुमची अडचण असू द्या. आणि ज्यांना कापसावर वैयक्तिक मार्गदर्शन पाहिजे त्यांना आपण नव्याण्णव रुपये सुविधाही चालू केलेली. तसे तर भरपूर शेतकरी लाभ घेत आहेत. आणि नव्याण्णव रुपयात फक्त मित्रांनो कापूस एकच पीक नाही, तुमचे पाच प्रकारची पिकं असू द्या, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, कापूस, सगळ्या पिकाची माहिती शेवटपर्यंत भेटणार आहे. बुरशीनाशक कोणतं वापरायचं, कीटकनाशक कोणतं वापरायचं, तणनाशक कोणतं वापरायचं, कोणतं खत देऊ, सगळं काही माहिती तुम्हाला मी नव्याण्णव रुपये देणार. तुमच्या अडचणी फक्त तुम्ही व्हॉट्सअपवर टाकायच्या मला, मी स्वतः तुम्हाला कॉल करेल किंवा मार्गदर्शन करेल. मित्रांनो फक्त एवढं काळजी घ्या की कॉल आणि व्हॉट्सअपवर मात्र पेड मार्गदर्शन आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.